यज्ञ म्हटल्यानंतर यज्ञामध्ये आहुती द्यायची असते. इथे तुकोबांची गंमत आहे. तुकोबांनी एके ठिकाणी एक फार महाराजांचा गोड abhang आहे. महाराज असं म्हणतात की तुम्ही यज्ञ करता, हवन करता, आपण त्याच्यामध्ये आहुती देतो, पण आहुती कशाची द्यायची हेच कळत नाही. तुकोबांचा abhang असा आहे, तीळ जाळिले तांदूळ, कामक्रोध तैसेची खळ, काय शिणलासी वाऊगा, न भजता पांडुरंगा. त्या यज्ञामध्ये किंवा कोणत्याही जेव्हा आम्ही हवन करतो त्याच्यामध्ये आम्हाला कशाची आहुती द्यायची आहे, तर तीळ आणि तांदूळ हे प्रतीक आहे. आहुती द्यायची आमच्या दुर्गुणांची. पण दुर्गुणांची आहुती देणं, त्याच्यासाठी त्या दुर्गुणांवर आधी विजय मिळवणं हे अवघड आहे. आमची वारी जी आहे त्या वारीचं आमच्या संतांना अभिप्रेत असणारं जे रूप आहे ती एक संघर्ष यात्रा आहे.